चला, नमस्कार नमस्कार. आवाज वगैरे क्लिअर आहे का? एकदा एकदा चेक करा. ऑल क्लिअर आहे का? Hello hello hello. चला चला, नारायण दादा, आवाज येतोय का व्यवस्थित? आवाज व्यवस्थित येतोय का? कारण आपण ओबीएस जी सेटिंग आहे ती नुकतीच केलेली आहे, त्यामुळं कदाचित काही टेक्निकल इश्यू असू शकतो. Good evening. जर काय अडचण असेल तर पटकन सांगायचं. आवाज व्यवस्थित येत नाही. बर, चित्र स्पष्ट दिसतंय का? चित्र स्पष्ट दिसतंय का सांगा. स्पष्ट दिसतंय का फक्त सांगा. खूप क्वालिटी क्वेश्चन आपण आज घेतलेले आहेत. नाही, double double. Hello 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 hello. चला, आता येतोय का आवाज? मला वाटतं आता व्यवस्थित असेल. आता क्लिअर आहे का? चला, आता क्लिअर आहे का? व्हिडिओ ब्रेक होतोय. यदा कदाचित जर जर टेक्निकल इश्यू आला तर डबल लिंक शेअर करावी लागेल. चला बघा, थोडस करूयात आपण. आता क्लिअर आहे का? एक जण यस आले. बर.
चला, आपला आज फर्स्ट क्वेश्चन ओपन करून पहा बरं काय होते. मित्रांनो, मनापासून सॉरी, लगेच आपण हे लेक्चर रिशेड्यूल करूयात, काही प्रॉब्लेम नाही. येस, घेऊयात ना, घेऊयात. सगळं चालू केलंय, तेच तेच करतोय.
Hello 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 hello.
Hello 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 hello, आवाज येतोय का बरे आता? चला, अशा टेक्निकल अडचणी आल्या की थोडंसं काम अवघड होऊन जात आहे. चला, आता क्लिअर आहे का थोडंसं? रिप्लाय दिला तर बरं होईल जे लाईव्ह असतील त्यांनी. हम्म चला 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 चला, चित्र दिसतंय का रे स्पष्ट सर? डीएमआर साठी हा प्राजक्ता ताई शंभर टक्के घेऊयात, काय अडचण नाही, त्याच्यासाठी चाललंय हे, पण थोडंसं टेक्निकल अडचणी. बर, आता नारायण दादा हे पण आहे का व्यवस्थित? आवाज पण व्यवस्थित येतोय का? मी व्यवस्थित दिसतोय का? स्क्रीन क्लिअर दिसते आहे का? खूप आज भारी क्वेश्चन आणि सुरुवातीलाच असा टेक्निकल इश्यू. अजून डबल यायला. रे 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 रे, आपण दुसरी लिंक करू मित्रांनो, पर्याय नाही आता. तुम्ही काय करा, नंतर जॉईन करा. काय काय काय, चला ह्याला हे करून डबल लिंक करावी लागेल. मी करतो तसं. हम्म करू का ह्याला? काय याला एंड करायचं का? एंड करतो हे. Hello hello hello, sorry, दुसरी लिंक करतो.